संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील अकलापूर गावांतर्गत असलेल्या मुंजेवाडी येथे हनुमानरायांच्या भव्यदिव्य अखंड हरिनाम सप्त्याचे आयोजन करण्यात आले होते. 5 एप्रिल ते 13 एप्रिल या दरम्यान ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ, कीर्तन, महाप्रसाद असे नियोजन गावकऱ्यांनी केले होते. सप्त्यामध्ये एक दिवस छावा चित्रपट देखील रात्री 10 ते 1 वाजेपर्यंत पडद्यावर दाखवण्यात आला होता. अकलापूर, आबळवाडी, शेळकेवाडी, बोटा, घारगाव, डोंगरवाडी, लहूचामाळा या ठिकाणावरील भजनी मंडळांनी जागरण केले. तसेच मांडव डहाळे आणि दिंडी सोहळ्याचे भव्यदिव्य असे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरण लहामटे, संगमनेर तालुक्याचे नेते राजन शिंदे, भाजपा तालुका युवा मोर्चा अध्यक्ष शैलेश फटांगरे उपस्थित होते. सभामंडप तसे मंदिरासमोरील प्रांगणात ब्लॉक बसून देण्याचे देखील आश्वासन नेते मंडळींनी गावकऱ्यांना दिले आहे. काल्याचे कीर्तन होऊन कार्यक्रम भव्यदिव्य स्वरूपात पार पडला. कानोसा न्यूजसाठी धनंजय कापसे, अकलापूर.
मारुतरायाच्या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता. काल्याचं कीर्तन झालंय, सर्वांनी महाप्रसाद सेवन केलाय आणि भगवंताचा जो काल आहे, आयुष्यात जो काला महत्वाचा आहे तो आपल्या सगळ्यांना माझ्यासह भेटलाय. खर तर मुंजेवाडी ग्रामस्थ आणि हा पठार भाग माझ्याबरोबर 2019ला पण होता आणि 24ला पण राहिला. त्यात मुंजेवाडी मला वाटतं एकदा मी शाळेच्या गॅदरिंगला आलो होतो आणि त्यावेळेला शाळा खोल्यांची मागणी केली, त्यावेळेला मी शाळा खोली गावाला दिली. मधल्या काळात तिरंगा जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं पांडुशेठ शेळके असतील, मुन्नाभाई असेल, शैलेश असतील, ही सगळी मंडळी माझ्याबरोबर आले होते. आणि आज या सप्ताहाला यावं असं तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आग्रह होता. अमोल सकाळपासून फोन करत होता, परंतु कार्यक्रम बरेच होते आणि एक खरं तर मी सकाळी केळी रुमनवाडीला होतो आणि तिथून एवढा प्रवास करता करता मधल्या चंदापूर घाटामध्ये वनवे झाल्यामुळं खूप ट्रॉफिक तयार झाली आहे आणि म्हणून यायला उशीर झाला. तुम्ही सांभाळून घेतलं, मनापासून धन्यवाद. मी एवढा उशीर आलो तरी माईकवरती लोकांचं समाधान व्हावं म्हणून तुम्ही सांगत होते का साहेब वेळेवर आले, मात्र मी वेळेवर नाही आलो, म्हणून कदाचित.
हा, म्हणजे निदान महाप्रसादाच्या वेळेला आलो म्हणजे वेळेवर आलो असं जर तुमचं म्हणणं असेल तर मला काही हरकत नाही.
साहेब, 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 आम्ही पहिलं तुम्हाला पहिलं किरण दिला आमच्या या हिशोबात आणि आमच्या अमोल मामाच्या हिशोबाने पहिलं आमदार आमच्या मंदिराला पहिल्यांदा मारुती मंदिरला भेट दिली. आम्ही पहिल्यांदा दिली आमदार.
आणि कामाच्या रूपानं तर मी उभा आहे. समजा तुमच्या मुंजेवाडीला जेवढं थोडं प्रेम दिलं, एवढं नाही दिलं मी, पण आभाळवाडीला लय प्रेम दिलं. त्यांना का माझी आठवण राहिली नाही काय कळालं नाही.
आम्ही
म्हणजे त्या आभाळवाडीला मी श्रीकृष्ण मंदिराला सभामंडप, मारुतरायाला सभामंडप, रस्ता म्हणे त्या हातीपासून चालू रस्ता चालू केला. हरकत नाही, वेगवेगळी माणसाची पाण्याचं तर मी आभाळवाडीपर्यंत कुणालाच अडचण येऊ दिली नाही. आता तुमच्या इथे पोरं कानात सांगत होते की म्हणजे इथे काहीतरी सभामंडपाची गरज आहे. आता हा सुंदर सभामंडप केला, तुम्ही अजून काय मागाल तर नक्की तुम्हाला जी काही मागणी असेल तुमची तुम्ही पूर्ण करेल. राम भक्त हनुमान की. ते परमेश्वरच येतो मला. मी बोललो की जेवढी ताकद परमेश्वर मला दिली तेवढी करून टाकतो, काय अडचण नाही. बाकीचंही होईल. शाळा तर तुमची सुंदर आहे, त्याबद्दल दुमत नाही. आता पालकमंत्री आदरणीय विखे पाटील साहेब आणि आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला आहे की सगळ्या जिल्ह्याच्या शाळा डिजिटल करून टाकायच्या. आता तुमची शाळा डिजिटल असेल तर ठीक, नसेल तर ते पण भविष्याच्या काळामध्ये आपल्याकडून केलं जाईल. आणि अजून एक तुमचं जे कुठलं धरण मग भिलचोंड, शैलेश, थोडं आपल्या राजकारणाचा उपयोग आपण भिलचोंडसाठी करू. तर भिलचोंड धरण करणं विखे पाटलांनी ठरवलं तर काहीच अशक्य नाही. मला वाटतं पठारात एखादं काम जरी कमी झालं तर काही अडचण नाही, पण मी याची जाणीव करून द्या विखे पाटलांना की साहेब, हे पुण्याचं काम आहे. आतापर्यंत पठार पाण्यावाचून कायम वंचित राहिला, तर पठाराला हे जर भिलचोंडीचं धरण झालं तर तिथला सगळा दुष्काळ या 8-10 गावांचा मिटणार आहे. त्यामुळं तसं पण आपण प्रयत्नशील राहू. सगळ्यांनी एकत्र या. बाकी तुमचं प्रेम जिव्हाळा आहेच. अमोलजी खताळ कदाचित त्यांच्या व्यस्ततेमुळे येऊ शकलो नाही, तर मी आलोय म्हणजे त्याचा मोठा भाऊ त्याचा आलाय असं तुम्ही समजायला काय अडचणीचं कारण नाही. आणि असं सगळं परत एकदा या आमच्या ए लाडक्या बहिणी खुश आहे का? सरकार पैसे देत आहे ना महिन्याला?
येतंय का नाही? येतंय ना? मग हे बाकीचे सांगायचे की ही योजना चालणार, चालू आहे ना? अजिबात काळजी करायचं नाही. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अर्थमंत्री अजितदादा पवार ही योजना बंद पडू देणार नाही. शेतकऱ्यांची 7.5 HPची जी योजना, ती पण बंद पडू देणार नाही. आणि भविष्याच्या काळामध्ये दिवसा लाईट कशी देता येईल त्याच्यासाठी मागेल त्याला सौर पंप योजना ही आपण सरकारची पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. विकास कामं मागच्या वेळेला मला फक्त 2 वर्ष भेटले, 2 वर्ष कोरोनात गेले, 1 वर्ष सत्तेच्या बाहेर. पण आपण सगळे एक दिलानं काम करू आणि मला खात्री आहे की ह्या 5 वर्षामध्ये पठाराला माझ्याकडनं 100% न्याय देण्याचं काम होईल. तुम्ही सगळे बोलवलं मला सगळ्यांनी, तुमच्याबरोबर मारुती रायाचंही दर्शन झालं, तुमचंही दर्शन झालं. मी खरंच मनापासून धन्य झालो. परत एकदा तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.